नमस्कार मित्रांनो, मी Saumya. मी परचुरीमध्ये बोटिंगला जात आहे. चला तुम्ही पण, दाखवते मी तुम्हाला. आज आम्ही निघालो आहोत बोटिंगला आणि मगर सफारीला. हा आहे परचुरीकडे जायचा रस्ता. बघा कसा वळणा वळणांचा रस्ता आहे. इकडे जाताना छोटी छोटी गावं पण लागतात. समोर बघा डोंगर, दरी, मस्त हिरवी झाडं. ती बघा हाऊस boat आणि ती परचुरीची मोठी khadi. ते बघा तिथे काय लिहिलंय, I love Parchuri. तिथे बाबाने माझा छान फोटो काढला. पुढे गेल्यावर आम्ही सर्वांनी एक छानशी पोज दिली. तुम्हाला ह्या बोटचं नाव माहिती का? ह्या बोटचं नाव आहे suvarnsudha. आमची ना छोटीशी boat यायला थोडासा वेळ आहे, म्हणून आम्ही आता ही boat बघत आहोत. चला तुम्हाला पण दाखवते. पाणी बघितलं, निसर्ग बघितला, तर पक्षी इकडे तिकडे उडत होते. खूप खूप छान वाटलं. सगळीकडे नुसती शांतता आणि फक्त पाण्याचा आणि पक्ष्यांचा आवाज. मी आता तुम्हाला boat दाखवत आहे. हा आहे बोटीचा नकाशा.
या बोटीत ना दोन रूम पण आहेत आणि गंमत माहितीये का, आणि या रूमला नद्यांची नावं दिली आहेत. एक आहे vashisti आणि दुसरी आहे शास्त्री. आपण ही रूम बघूया. बघा, अगदी घरात आल्यासारखं वाटतंय ना. आपण इथे राहू पण शकतो मस्त. मला तर वाटतंय की माझं घर असंच पाण्यात असायला पाहिजे. ती मज्जा येईल ना. मस्त इकडे खाली पाणी, डोंगर, हिरवी झाडं, नुसती नुसती मज्जा. या बोटीवरच्या काकांनी ना बोटीची माहिती पण दिली.
डेव्हलपमेंट झाली ना की कुठेतरी एखाद्याने रेस्टॉरंट असेल, एक छोटीशी ऑल टाइम राईडचा जो टायमिंग आहे ते दुपारी तीन वाजल्यापासून सनसेटपर्यंत, म्हणजे साधारण साडेसहा पर्यंत, म्हणजे साडेतीन तासाची राईड.
हां. आणि फॅमिलीचं कसं आहे फॅमिलीचं?
आता याच्यामध्ये एक्स्ट्रा पर्सन म्हणजे सहा वर्षापर्यंतच्या मुलांचे काही चार्जेस नाही. सहा ते बारामध्ये एक हजार रुपये एक्स्ट्रा पर्सनचे चार्जेस आणि अडल्टसाठी दोन हजार रुपये एक्स्ट्रा चार्जेस.
अच्छा. ओके. हां.
हे सगळे फूड सहित आहे, लंच, डिनर, स्नॅक, ब्रेकफास्ट असं जेवणासहित, राईड आणि सगळं.
सगळं. आणि फक्त कपलसाठी अ,
हा, फक्त कपलसाठी आठ हजार रुपये. आणि बाकी नुसतंच काही सेलिब्रेशन करायचं तर तसं पण आपण त्याच्यामध्ये येतो. बाबा वाढदिवसाचं सेलिब्रेशन आहे, अॅनिव्हर्सरीचं आहे, डिनरसाठी यायचं आहे आणि एखादी तासा दीड तासाची राईड करायची थांबायचं, तर तसं पण आपण अरेंज करून देतो.
आम्ही आमच्या छोट्या बोटीची वाट बघत तिथल्या खुर्चीत बसलो होतो. तितक्यात boat आलीच. आम्ही सगळे हळूहळू बोटीवर चढलो. मग सुरू झाला आमचा बोटीचा प्रवास. हे आहेत आमचे boat चालवणारे काका. ते आम्हाला खाडीच्या मधोमध घेऊन गेलेत.
ते तुम्हाला समोर दिसतंय का? तिथपर्यंत आम्ही जाणार आहोत आणि परत येणार आहोत. आजूबाजूला जी झाडी दिसते ना, तिथे कोणी माहितीये का? मगर. असे मोठे मोठे मंगरी आहेत. आणि म्हणून मी म्हंटले ना मगाशी, आम्ही बोटिंगला आणि मगर सफारीला चाललोय. आता थोड्या वेळात आम्हाला मगर दिसेल बरं, तुम्ही पण बघा. मगर
आशीचे बच्चा आहे.
काय दिसलं?
हो, मी आशीला पोहत
मगर.
मगर दिसली.
मगर बघितली.
आपण जवळ चाललो.
मम्माने मला पाण्यात पोहणारे मासे पण दाखवलेत. निसर्ग किती छान असतो ना. आपण आपल्या धावपळीमध्ये कधी त्याच्याकडे बघतच नाही. मग आपण अशा ठिकाणी फिरायला गेलो, मग मनाला किती शांतता, प्रसन्न वाटतं, आपण एकदम फ्रेश होऊन जातो. अशी झाली आमची बोटिंग आणि मगर सफारी. जर तुम्हाला पण अशी मगर सफारी करायची असेल तर तुम्ही पण इकडे येऊ शकता माझ्या मामाच्या गावाला. माझा जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला सांगा बरं तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thank you, bye. भेटू पुढच्या vlog मध्ये.